नमस्कार, Storyzilla Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या रोजच्या प्रवासात किंवा निवांत क्षणात कथांच्या अद्भुत दुनियेत रमण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, आजच्या कथेला सुरुवात करूया.
स्मशान वैराग्य अंतिम. बोरिवलीची ट्रेन पकडल्यामुळे आज सात नंबर फलाटाऐवजी पाच नंबर फलाटावर उतरावे लागले. उशीर तर झालाच होता. धावत पळत खांदे वाकडे तिरपे करत कसाबसा नेहमीच्याच गर्दीतून पार्ले पश्चिमेच्या आकाशमार्गावर आलो. थोडे अंतर चालतो ना चालतोय तोच खिशातला मोबाईल चुळबुळ करू लागला. सुरुवातीला वाटले नको उचलूया, ऑफिसमधून असेल, नाहीतरी मी लेट झालो होतोच. पण नंतर सवयीप्रमाणे न राहवून फोन बाहेर काढला. स्क्रीनवर अण्णांचा नंबर. तिथेच मनात शंकेची पाल चुकचुकली. जराही उसंत न लावता मी फोन कानाला लावला. समोरून अण्णांचा अपरिचित असा गहिवरलेला आवाज. अरे दादा, आई गेली, तुझी आजी गेली. एव्हाना मी अर्धा स्कायवॉक चालून आलो होतो. एक अर्ध्या मिनिटासाठी मी ब्लँक झालो. पण लगेचच या पांढरपेशा जगात कोडगं झालेलं स्वार्थी मन जागं झालं. मी अण्णांना म्हणालो, आता तुम्ही लगेचच आईला घ्या आणि मानखुर्दला जा. मी आता इथवर आलोच आहे तर ऑफिसमध्ये जाऊन लगेचच निघतो. हो, पण तिकडे गेलात की नानांना सांगा, प्रेत व गावी वगैरे देण्याच्या भानगडीत पडू नका. उगीचच वेळ पण जाईल आणि खर्चही होईल. मी पुढे काही बोलणार इतक्यात समोरून अण्णा काहीसे रागवलेल्या स्वरातच बोलले, चल ठेव आता. त्यांनी मी पुढे काही बोलण्याच्या आतच फोन ठेवून दिला. आता माझे एक मन सांगत होतं की असाच मागे फिर, तर माझा स्वार्थ मला सांगत होता की अरे आत्ताच जाऊन काय करणार आहेस, सर्व नातलग येईपर्यंत अजून बराच वेळ जाईल. उगाच उन्हातान्हात तिथे जाऊन सर्वांचे सुतकी चेहरे बघण्यापेक्षा ऑफिसला जा, खाडाही होणार नाही, त्यात सेकंड हाफमध्ये लोकांची सहानुभूती मिळून निघताही येईल. अर्थात मी स्वार्थाचाच ऐकले. खाली उतरून रिक्षा पकडली आणि थेट ऑफिस गाठलं. ठरल्याप्रमाणेच गेल्या गेल्या काही महत्त्वाची कामे आटपली. मधून मधून बायकोला फोन करून अपडेट्स घेणं चालूच होते. असं करता करता बरोबर दुपारी बारा वाजता मी चेहरा सुतकी करून बॉसच्या कॅबिनमध्ये गेलो आणि विचारलं, sir, I have to leave as my grandmother is no more. I got a call from home. मी गेल्या दहा एक दिवसांपासूनच माझी आजी सिरियस आहे व तिला कधीही काहीही होऊ शकतं, मला तिला बघायला जावं लागतं वगैरे कारणं देऊन मस्तपैकी लेट जात होतो. वरून लोकही विचारपूस करत, त्यामुळे एक वातावरण निर्मिती आधीच झाली होती. बॉसने जराही आढेवेढे न घेता मला परवानगी दिली. मी तडक माझ्या जागेवर गेलो, बॅग आवरली आणि ऑफिसच्या बाहेर रस्त्यावर आलो. रिक्षा पकडण्यासाठी रस्ता क्रॉस करत असताना मनात विचार आले,
मी असा का वागतोय? दुसरं तिसरं कोणी नसून माझी सख्खी आजी वारली आहे, तरीही मी असा भावशून्य का वागत आहे? मान्य आहे की आत्तापर्यंत तिचा सहवास असा कधी मला मिळालाच नाही. त्यात आमच्या अण्णा आणि सर्व काकांमध्ये आपापसात बेबनाव. घरची एकूण सद्य परिस्थिती आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी अशी झाली आहे. आमचे कुटुंब एकत्र तर आहे, पण ते गावापुरतं. मनं केव्हाच विभक्त झाली आहेत. आम्ही भावंड मात्र एकमेकांशी छान बोलतो वागतो, पण तेही फक्त फेसबुकवरच. आजची पिढी तंत्रज्ञानामुळे एकमेकांच्या फार जवळ आली आहे. पण सुट्टीत भावंडाबरोबर अंगाखांद्यावर खेळण्यापेक्षा सोशल साईट्सवर गेम खेळण्यातच त्यांना धन्यता वाटते. इतक्यात बायकोचा फोन आला आणि मी भानावर आलो. ते नुकतेच मानखुर्दला पोचले होते आणि मी पार्ल्याला. स्टेशनला पोचताच मी माझ्या चुलत भाऊ दीपकला फोन केला, तर त्याने काहीसे त्रासिक होऊनच उत्तर दिले, निघालोय ना, पोचेन दोन सव्वा दोन वाजेपर्यंत. ठीक आहे, मीही पोचेन तोपर्यंत, म्हणून फोन ठेवला. मानखुर्दचे तिकीट काढले आणि प्लॅटफॉर्मवर न जाता तिकीट घराच्या बाहेर आलो. भरपूर भूक लागली होती. विचार केला, सर्व सोपसारा पार पाडेपर्यंत काहीच खायला मिळणार नाही. पण एक आवाज सांगत होता, अरे चांगला धष्टपुष्ट आहेस, एक दिवस स्वतःच्या आजीसाठी उपाशी राहिलास तर काही बिघडणार नाही. अरे त्या माऊलीने गेले दहा दिवस अन्नाचा नीट कणही गिळला नसेल आणि तू आता अशा वेळेस स्वतःचं खळंग भरण्याचा विचार करतोयस? अरे आयुष्य पडलंय अख्खं जेवायला. अर्थात आत्ताही स्वार्थी मनाचाच विजय झाला होता. मी वेटरला मसाला डोस्याची ऑर्डर दिली होती. मसाला डोस्याचे पैसे चुकते केले आणि निघता निघता काउंटरवरची मुठभर बडीशोप तोंडात बुचुकली आणि हॉटेलच्या बाहेर आलो. तेव्हा लक्षात आलं की अण्णांनी काही पैसे आणण्यास सांगितले होते. अर्थात हा मेसेज त्यांनी मगाशीच माझ्या बायकोमार्फत दिला होता. मी तसाच शेजारच्या एटीएममध्ये गेलो. माझ्याआधी दोघेजण तिथे प्रतीक्षेत होते. मीही दातात अडकलेली बडीशोप जिभेनेच तोंड वेडेवाकडे करून काढण्याचा प्रयत्न करत होतो आणि माझ्या पुढचे आत गेलेल्या पोरीला शिव्या घालत होते. काय साला टाइमपास आहे, किती वेळ वगैरे वगैरे. तसा हा अनुभव प्रत्येक एटीएमच्या बाहेरचा. बाहेर उभ्या असलेल्या प्रत्येक व्यक्तीला आत गेलेली व्यक्ती ही टाइमपास करत आहे असंच वाटणार. आता माझा नंबर होता. मी आत गेलो. गडबडीत कार्ड मशीनमध्ये टाकलं, पिन टाकला आणि विड्रॉल अमाऊंट हजार रुपये टाकले. परत आतून आवाज, अरे वेड्या, तिथे प्रेत झालंय, सगळे सोपसार करायला पैसे लागणार. त्यात अण्णा रिटायर्ड माणूस, ते थोडी ना सतत पैशासाठी तुझ्याकडे हात पसरणार आहेत. तुझं तुला नाही का बघावं लागणार काय लागेल काय नाही ते? एक हजार एक जरा जास्त बरोबर घेतलेस तर काही बिघडणार आहे का? नाहीतर एरवी मित्रांबरोबर प्यायला बसलास की आपसुकच तुझे डेबिट किंवा क्रेडिट कार्ड बाहेर पडतात.
हातातली रिसीट चुरगळत मी हजारच घेऊन बाहेर पडलो. प्लॅटफॉर्मवर एक पॉईंट अठ्ठावीसची पनवेल लोकल लागली होती. ट्रेन यायला अजून पाऊण तासांचा अवकाश होता. खिशात परत कंपन होऊ लागलं. वाटलं अण्णांचा फोन असेल म्हणून गडबडीत बाहेर काढला तर डिस्प्लेवर राकेशचं नाव. मी फोन कट केला. आईला आता ह्याला काय सांगू, सकाळपासूनच्या गडबडीत सारं विसरलोच मी. एक काम करूया, यांना पुढे जायला सांगूया, नाहीतर उगाच बिचाऱ्यांना वाईट वाटेल. असं कसं झालं अचानक, तेही आत्ताच आणि आजच्याच दिवशी घडायचं होतं. अर्थात त्यांना माझ्या आजीशी काही घेणं देणं नव्हते. आज होळी आणि उद्या रंगपंचमीची सुट्टी असल्यामुळे आम्ही सर्व मित्रांनी बाहेर रिसॉर्टवर जाण्याचे प्लॅनिंग केले होते. दोन किलो बिर्याणी, बिअरचं क्रेट, एक टीचर्सचा खंबा, उसनावर हुक्का, एक किलो सुका चिकन अशी जंगी तयारी केली होती. थोडक्यात काय आहे तर उद्याचा दिवस आमच्यासाठी स्वर्गसुखाचा होता. गेले दहा बारा दिवस आम्ही मित्र रोज रात्री भेटून या आनंदोत्सवाची वाट बघत होतो, पण ते आता शक्य नव्हते. साला आजीला पण आजच मारायचं होतं. आधीच गेल्यावेळी माझ्या बायकोची तब्येत ठीक नसल्यामुळे एक पिकनिक कॅन्सल झाली होती. मी लगेचच राकेशला फोन केला आणि झालेला प्रकार सांगितला. वरून त्याला हेही म्हटले की तुम्ही पुढे जावा, मी सर्व आटपून आज रात्री किंवा उद्या सकाळी तुम्हाला जॉईन करीन. त्यात उद्या जर हँगओव्हर झालाच तर आजीचं व्हॅलिड रिझन आहेच रजा घ्यायला. यावर त्याने काही प्रतिक्रिया न देताच फोन ठेवून दिला. मलाही फोन ठेवल्यानंतर जरा गिल्टी फील झालं. पनवेल ट्रेन रमतगमत प्लॅटफॉर्मवर लागत होती. दुपारची वेळ असल्यामुळे गाडी रिकामीच होती. मी विंडो सीट पकडली आणि खिडकीतून बाहेर बघत बसलो. मला अजून पाऊण तासांचं काहीच काम नव्हतं. ना आजी गेल्याचा सोयरा सुतक. आता टाइमपास काय म्हणून मी खिशातला मोबाईल बाहेर काढला आणि फेसबुक भूक ओपन केला. विचार आला आजीवरून एखादा चांगला स्टेटस टाकूया, भरपूर लाईक्स आणि मुलींची सहानुभूती मिळेल. चार ओळी मनात आल्यासुद्धा. थोरली आऊ, मायेची साऊ, कणखर माऊ, आजी माझी. आजी का का सोडून गेलीस आम्हाला? तुझ्या आठवणींनी कंठ दाटून येतो ग. परत अंतर्मनाचा आवाज, अरे काहीतरी शरम कर, तिकडे ती माय मरून पडलीये. अरे म्हातारी असली म्हणून काय झालं, ती होती म्हणून अण्णा, आणि अण्णांमुळे तू आहेस. हे त्रिकालबाध्य सत्य आहे. मान्य आहे एखाद्या व्यक्तीचा आपल्याला सहवास नसेल तर तितकीशी आत्मीयता आपल्याला वाटत नाही. अरे पण माणूस म्हणून आपली ही काहीतरी नैतिक जबाबदारी असते आणि ती अशी सोशल साईट्सवर मांडून तिचा सोशल बाऊ करण्यापेक्षा ती अंगावर घेऊन नैतिकतेने पार पाडणं केव्हाही उत्तम. अरे मदर तेरेसा, बाबा आमटे आणि अशी कितीतरी लोकं आहेत जी लाईमलाईटमध्ये आलीच नाहीत. त्यांनी निरपेक्षपणे लोकांची सेवा केली. त्यावेळी कुठे होत्या ह्या सोशल साईट्स? का उगाच आपलं काही आवडलं की करा शेअर? त्यापेक्षा शेअर करा नात्यांमधलं निखळ प्रेम.
तुमच्या फ्रेंडलिस्टमध्ये किती मित्र आहेत याच्यापेक्षा तुमच्या अडल्या नडल्यात गरजेत किती मित्र उभे राहतात हे महत्त्वाचे. अर्थात याही वेळेला मी स्टेटस अपलोड करून मोबाईल परत आत ठेवला. एव्हाना गाडी कुर्ला स्टेशनला आली होती. गाडी थांबताच एक जर्जर झालेली म्हातारी आत शिरली. तिची एकूण अवस्था पाहून तिचं वय साठ पासष्टच्या आसपास असावं, पण उपासमारीमुळे पोट एकदम खपाटीला लागलं होतं. गालफाटं संपूर्ण आत गेलेली, हातापायांच्या काड्या आणि फाटकी मळकी ठिगळा लावलेली साडी यामुळे ती जरा जास्तच म्हातारी दिसत होती. ती भीक मागत मागत हळूहळू माझ्या दिशेने सरकत होती. काही लोकांनी तिला पैसेही दिले, तर माझ्यासारखेच कोडगे झालेले काही जण तिला हाकलावत होते. आता ती माझ्या समोर उभी होती. लेकरा, ए लेकरा, देवायच काहीतरी, कालपासून अन्नाचा एक कण नाही पोटात. मी ऐकून न ऐकल्यासारखं केले. तिने परत माझ्या पायाला हात लावला. दादा, दे गरीबाला. आता मात्र तिने त्याचे घाणेरडे हात मला लावले म्हणून मी एक जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकला आणि हलकेच ओरडलो, माफ कर बोललो ना, समजतं नाही? यावेळेस मात्र ती गुपचूप निघून गेली आणि पुढचे स्टेशन टिळकनगरला उतरली. दोन एक मिनिटं झाली तरी ट्रेन हलण्याचं नाव घेत नव्हती. म्हणून खिडकीतून बाहेर बघितले. लाल सिग्नल लागला होता. तेवढ्यात सहज लक्ष बाजूच्या कॅन्टीनवर गेले, तर मगाशीच म्हातारी. आता तिच्या हातात एक कृश बांध्याचा लहान पोरगा होता.
जेमतेम सात आठ वर्षांचा, बहुतेक तिचा नातूच असावा. उन्हाने रापलेला, अंगात फक्त हाफ स्लीव्हचा पांढरा मळलेला शर्ट, भस्क गळतं नाक, पिंजरलेले केस. एकंदर अवतारावरून भरपूर दिवस तरी आंघोळ केली नसावी असंच वाटत होतं. म्हातारीने जमलेल्या पैशातून एक कटिंग चहा घेतली आणि त्याच्यासाठी समोसा पाव. त्याने तो हातात पडताच एकदम आधाशीपणे तोंडाला लावला. ती मात्र तो चहा पीत त्याच्या डोक्यावरून समाधानाने हात फिरवत होती. तिने एका वेळच्या वडापावचे पैसे वाचवले होते. न जाणू त्याला परत कधी भूक लागली तर. एवढ्यात पिवळा सिग्नल पडला आणि गाडी सुरू झाली. आता माझ्या विचारांची गाडी सुरू झाली होती. कोण ती कुठली म्हातारी आज या वयातसुद्धा पोटासाठी वणवण भटकत आहे, स्वतःच्याच नाही तर आपल्या बरोबरील त्या जीवाच्याही. माझ्याकडे तिला पाचेक रुपये देऊन गमावण्यासारखं काहीच नव्हतं, परंतु कमावण्यासाठी भरपूर काही होतं, त्या दोन भुकेल्या जीवांचा आशीर्वाद, जो मी गमावला होता. नाहीतर कित्येक सुखवस्तू घरातील बायकांना मी पाहिलंय. कमरेचे घेर हे वाढलेले, एकदा बसलं की उठताना पंचाईत, सर्व प्रकारचे ऐशोआराम पायाशी लोळण घालत असतात, तरीही दुःखी. यांना स्वतःच्या नात्यांपेक्षा मालिकेतील नात्यांमध्ये जास्त रस. अगदी कोण कुठल्या सिरियलमधली ती बा वारली तेव्हा आमच्या बाजूच्या घोरपडे काकी दोन दिवस सुटकी चेहरा करून बसल्या होत्या.
याउलट ही माऊली, तिला कुठे दुखल खुपेल तर कुणाला सांगायचं, कुणाजवळ आपलं मन मोकळं करायचं? विचारांच्या गर्तेतच मानखुर्द स्टेशन आलं आणि मी खाली उतरलो. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात एक वर्तुळ बनवून जगत असतो. माझे आई-वडील, माझे भाऊ-बहीण, माझी प्रेयसी किंवा प्रियकर, माझी बायको, माझे मित्र, माझी शाळा किंवा कॉलेज, माझे ऑफिस, माझे घरं, माझी गाडी इति. पण आपल्याला हे विसरून चालणार नाही की त्या वर्तुळाची सुरुवात पण एका सूक्ष्म बिंदूपासूनच झालेली असते. मानखुर्द स्टेशनला उतरल्यानंतर रेल्वे रूळ क्रॉस करून महाराष्ट्र नगरच्या दिशेने निघालो. समोरच वाकडी तिकडी पसरलेली एक झोपडपट्टी आणि बाजूला चिताकॅम्पची तारेचं कुंपण घातलेली उंचशी भिंत एकदम विरोधाभास निर्माण करत होती. कुंपणाच्या आतल्या बाजूस असलेल्या मचाणावरती एक बीएसएफचा जवान शांतपणे बाहेरील बाजूस बघत होता. अंगावरील वर्दी आणि हातातील संगिनी यामुळे तो जास्तच रुबाबदार दिसत होता. पलीकडील दुनिया कशाना कशात गुंतली असताना हा मात्र संयमाने चाकरी करत होता. जणू त्याचं विश्वच वेगळं असावं. जसे आपले अंतर्मन कोपघ झालेल्या आपल्या बाह्यमनाच्या काटेरी भिंतीपलीकडे शांतपणे बघत असतं. आपल्या विचारांच्या अस्ताव्यस्त पसरलेल्या गलक्यात ते आपलं शांतपणे इमान राखून असतं. फरक इतकाच, आपली नजर मात्र कधीच कधीच त्या भिंतीपलीकडे जाते. इतक्यात सात आठ पोरांचा एक ग्रुप मागून कल्हा करत पुढे गेला. साऱ्यांचे चेहरे आणि कपडे रंगाने माखले होते. बहुधा उद्याची धुलवड त्यांनी आजच साजरी केली असावी. बाजूलाच स्थानिक पोरांनी लाकडी ओंडक्याभोवती गवताच्या पेंढ्या रचून होळीची छान तयारी केली होती. तिथल्याच कुठल्याशा एका गल्लीतून लाऊडस्पीकरवर मोठ्याने होळीची गाणी चालू होती. खडीचा एक कच्चा रस्ता रुळालगत सरळ महाराष्ट्र नगरच्या दिशेने जातो. रस्त्यावर बऱ्यापैकी वर्दळ होती. त्यात जागोजागी फेरीवाले पालांमध्ये निरनिराळे जिन्नस मांडून बसले होते. त्यांच्यासमोर असलेल्या ग्राहकांच्या वर्दळीमुळे चालण्यास अडथळा येत होता. त्यात आता बऱ्यापैकी ऊनही लागत होतं. कच्च्या रस्त्यापासून पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला वळालो असता समोरच एक मुतारी दिसली. वाटलं आता हलकं होऊन येऊया, परत एकदा आतमध्ये गेलो तर लवकर सटकता येणार नाही. तिथून बाहेर येताच सहज मनात विचार आला. भरपूर वेळ झाला तरी बायकोचा किंवा अण्णांचा एकही कॉल आला नव्हता. दीपकचा मात्र "Already reached, where are you" असा संदेश होता. बहुतेक सर्वजण आले असतील. मलाच उशीर झाला असावा. मी सकाळपासून मंदावलेला माझा वेग आत्ता मात्र वाढवायचे ठरवले. झपाझप टांगा टाकत गल्लीतून आत वळालो. चालता चालताच माझा इनशर्ट बाहेर काढला आणि हातानेच केस वेडेवाकडे केले. अजूनपर्यंत तरी काही वाटत नव्हते, पण जसं जसं काकांचे घर जवळ येऊ लागले तसं तशी आपोआप छाती दडपू लागली. मन कासावीस होऊ लागलं.
दुपारची वेळ असल्यामुळे संपूर्ण गल्ली शांत होती. दोन तीन बायका त्यांच्याच घराच्या पडवीत बसून काहीतरी निवडत बसलेल्या होत्या, तर बाजूलाच समोरासमोर ठेवलेल्या ड्रमचा आडोसा घेऊन दोन छोटी पोरं पिचकारीने एकमेकांना भिजवण्यात दंग झाली होती. ना कसला गोंधळ, ना रडण्याचा आवाज. मला जरासे आश्चर्यच वाटले. एखाद्या विभागात मयत झाले तर त्या पूर्ण विभागात एक वेगळीच वसवस जाणवत असते, पण येथील एकंदर वातावरणावरून खरंच हे कळायला मुश्किल होत होते की या इथेच आज आजीचं देहावसान झाले. दोन घरं सोडून बाजूच्याच घरात मयत झाल्या असताना लोकं इतकी कशी निर्घट्टपणे राहू शकतात याचं मला जास्त वाईट वाटत होतं. खचित रागही आला. पण इथे सकाळपासून मीच असा टंगळमंगळ करत पोचतोय, तिथे या परक्यांसून काय अपेक्षा करणार? पण तरीही शेजारधर्म या नात्याने का होईना आपण विचारतोच. नाही म्हटलं तरी काकांच्या घराबाहेर थोड्याफार चपला होत्या, त्यातही ओळखीच्याच जास्त दिसत होत्या. पण घराबाहेर एकही तिरायत माणूस दिसत नव्हता. ना मर्तिकेचे सामान, ना कसली तयारी. यांनी पार्थिव नेलं तर नाही ना? पण रस्त्यातून येताना कुठेच तसं काही आढळलं नाही. म्हणजे फुलं, गुलाब, सुट्टे पैसे वा चुरमुरे. की अजून लोकांना कळवलंच नाहीये? आणि नसेल तर मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा असं म्हणायची वेळ यायची. डोक्यात नुसता विचारांचा भुंगा भणभणत होता. पूर्वानुभवाप्रमाणे वाटले आता एकदा का घरात पाय टाकला की माझी एखादी काकी किंवा आत्या लगेच गळा काढेल, मला कवटाळेल, अरे लेकरा, तुझी आजी गेली रे, अगं उठ, बघ तुझा नातू आलाय तुला बघायला, अशी काहीतरी सुरुवात होईल. क्षणाचाही विचार न करता मी माझे बूट काढले आणि तडक आत शिरलो आणि समोरील दृश्य पाहून मला रडावं की हसावं तेच कळेना. आपोआप मला समर्थ रामदासांच्या ओळींचा साक्षात्कार झाला. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. आमच्या सबंध परिवाराच्या लवाजम्यात आजी मधोमध बसून तंबाखू मळत होती, तर आमचे अण्णा, अप्पा आणि दोन्ही नाना त्यांच्या आईच्या बाजूला सुजाण मुलासारखे चिडीचूप बसले होते. तर माझ्या साऱ्या आत्या आजीची सेवा करण्यात रमल्या होत्या. मला या प्रकाराचा कसलाच उलगडा होईना. नाही म्हटलं तरी आजीला असं जिवंत बघून आनंदच होत होता. पण काकांनी असं खोटं बोलून हे सर्व उद्दाभ्याप कशासाठी केले? मी प्रश्नार्थक नजरेनेच त्यांच्याकडे पाहिलं, तेव्हा त्यांनीच मी काही बोलण्याच्या आधी सुरुवात केली. अरे, आजीच्या तब्येतीत गेले दोन तीन दिवस झाले चांगला फरक पडलाय. पण आज सकाळी जेव्हा तुझ्या काकीने तिला अंघोळ घालून बाहेर ओट्यावर कोवळ्या उन्हात बसवले, तेव्हा एक कावळा येऊन तिला शिवला. आणि आपल्याकडे जिवंत माणसाला असा कावळा शिवणं हे अशुभ लक्षण मानतात. त्यामुळे ज्या व्यक्तीला तो कावळा शिवतो त्या व्यक्तीविषयी वाईट बातमी आपल्या आप्तेष्टांना सांगण्याची प्रथा आहे. त्यामुळे म्हणतात त्या व्यक्तीचं आयुष्य वाढते.
माझे कान जरी काकांचे शब्द ऐकत असले तरी डोळे मात्र सकाळपासून घडलेल्या फ्लॅशबॅकमध्ये अडकले होते. या घडलेल्या प्रसंगामुळे क्षणिक का होईना मला अंतर्मनाचा आवाज ऐकायला भाग पाडले होते. थोडक्यात काय तर एखाद्या व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी जेव्हा आपण जातो तेव्हा तेथील शोकमग्न वातावरण आणि एकंदर परिस्थिती पाहता नकळत आपण स्वतःला त्या प्रसंगाशी जोडू लागतो. एक ना हजार प्रश्न मनात घोंगावू लागतात. आपला जन्म कशासाठी आहे? शेवटी सर्वांना इथेच यायचं आहे. मग कशाला नसते हेवे दावे हवेत? नात्यांमध्ये कशाला तिढे हवेत? कशाला ही पैशाची हाव हवी? ही जीवघेणी स्पर्धा कशासाठी आणि कुणासाठी? आणि जरी स्वतःसाठी तरी मग जाताना याका काय बरोबर नेणार आहोत? अर्थात हे सर्व त्या मृत आत्याला शांती वाहेपर्यंत. एकदा का त्या स्मशानभूमीतून आपण बाहेर आलो की ते वैराग्यही अळुवावरच्या थेंबाप्रमाणे लगेच गळून पडते. आणि सुखासाठी म्हणाल तर सुखाची व्याख्या प्रत्येकाची वेगळी असते. सुख मिळत नसते, ते ज्याला त्याला आपापले शोधायचे असते. गरज आहे ते काटेरी कुंपणाच्या पलीकडे मचाणावर बसलेल्या त्याचा आवाज ऐकण्याची. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात एक वर्तुळ बनवून जगत असतो. माझे आई-वडील, माझे भाऊ-बहीण, माझी प्रेयसी, प्रियकर, माझी बायको, माझे मित्र, माझी शाळा, कॉलेज, माझे ऑफिस, माझे घर, माझी गाडी. माझी बायको चहाचा कप घेऊन समोर उभी राहिली तसा मी भानावर आलो. वाटत होतं काकांना दोन शब्द सुनावावेत. जग कुठे चालले आणि तुम्ही कोणत्या परंपरांमध्ये अडकला आहात म्हणून. पण आज प्रथमच इतक्या वर्षांनी मी आमचं संपूर्ण कुटुंब एकत्र पाहत होतो. त्यात एकाच कुटुंबातल्या सात आठ बायका एकत्र इतक्या शांत बसू शकतात हाही एक प्रकारचा विक्रमच होता. दीपक आतमध्ये चहा घेत शांतपणे माझ्याकडे बघत होता. आईची आणि काकींची जेवणाची लगबग चालू होती. होळीला आज पुरणपोळीचा नैवेद्य वाहायचा होता. अण्णा आणि इतर काका आजीच्या बाजूला शांतपणे बसल्यामुळे एकदम लहान वाटायला लागले होते. तेवढ्यात एक कावळा खिडकीपाशी येऊन कावकाव करू लागला. तसा काकाने काकीला मोठ्याने आवाज दिला, अगं ऐकलंस का, तुझे सासरे पण आलेत बघ त्यांच्या बायकोला बघायला, त्यांना काहीतरी खायला ठेव ताटात. तशी आजी सकम आम्ही सर्वजण हसायला लागलो. हसता हसता मात्र आता महेश मांजरेकर काकस्पर्श दोनसाठी आजीच्या रोलमध्ये कुणाला कास्ट करतील याचा विचार मी करू लागलो.